नमस्कार, कसे आहात सगळे? चला, मस्तपैकी संडे स्पेशल चाललेलं आहे जेवण. इकडं आहे, बघू शकता. वाव, आज छान चिकन केलेलं, हे बघू शकताय, मस्त. <laughs> आणि इकडं बिर्याणी बिर्याणी केलेली आहे, एकदम छान आहे बिर्याणी. चपात्या केलेल्या आहेत छानपैकी, कांदा आणि लिंबू, <laughs> लिंबू आणि कांदा. चला, आपलं मस्तपैकी घेऊया रस्सी. वाव, मस्त दिसतंय. आणि इकडं बिर्याणी. उद्या पण उपवास काय. आणि परवा तर हरतालिका, म्हणजे आजच आहे पूर्ण महिना पाळलेला श्रावण. बघू शकताय, असं आहे मस्तपैकी आज संडे स्पेशल मेनू. आता जेवायलाच बसायचं आहे. झाले सगळा स्वयंपाक, ते सगळं झाले आणि गरम गरम आहे. छानपैकी रस्सी केली, सुकं पण केलेलं होतं. तर हे माझं ताट आहे, ते जेवाय बसणार आहे. मला नाही आवडत सुकं, ते संपलं पण. <laughs> चला, मस्तपैकी आज आहे. आणि सगळीकडे गणपती आणायला लागलेत छान, सगळ्या बाहेर उजे आवाजच आहे. आता घेऊन जायचं तिकडे, बसतो TV बघत. आणि TVवर लागलेला आहे छावा. मला वाटतं दोन वेळेस झालेला लागला आहे, याच्या अगोदर पण लागला होता. चलो, इसी बात पे या मस्तपैकी बिर्याणी, चपाती, चिकनची रस्सी आणि इकडं कांदा आणि लिंबू. आज असा आहे मेनू. या जेवण करायला.